रक्तबंबाळ झालेल्या नऊ अल्पवयीन मुली रस्त्यानं पळतात. पळताना त्यांच्या चेहऱ्यावर जितका राग आणि आक्रमकता दिसत होती तितकीच भीती त्यांच्या मनात आहे. या पळणाऱ्या मुलींपैकी कोणाच्या हातात पेन, कोणाच्या हातात पाना, कोणाच्या हातात रॉड, काचेचा तुकडा तर कोणाच्या हातात दगड आहेत. जीवाच्या आकांतानं त्या पळतायत. त्यांना अडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांना त्या हातातल्या हत्यारांचा धाक दाखवतात. या मुलींना पकडण्यासाठी त्यांच्या मागे पोलीस पथकही धावतायत. हा सगळा एका थ्रिलर पिक्चरमधला सीन वाटेल, पण हे घडलं छत्रपती संभाजीनगरमध्ये. तीस जूनला इथल्या Vidyadeep Balgruहातील नऊ मुली एकत्र आल्या. त्यांनी बालगृहातून पळून जाण्याचा प्लॅन बनवला. बालगृहाच्या भिंती ओलांडून अंगावर जखमा करून घेऊन त्या पळून गेल्या. या सगळ्यामुळं बालगृहातील सुरक्षा व्यवस्था, प्रशासन आणि बालगृहाच्या कार्यक्षमतेवरही अनेक प्रश्न उपस्थित झाले. या मुली बालगृहातून नेमक्या कशा पळून गेल्या? या मुली पळून जाण्यामागची कारणं काय होती आणि पोलिसांनी या मुलींना कसं पकडलं त्याचाच थरार सांगणारी ही स्टोरी. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सोमवार तीस जून दुपारचे साधारण सव्वा बारा साडेबारा झाले होते. यावेळी Vidyadeep Balgruहातील नऊ मुलींनी बालगृहातील बल्ब, ट्यूबलाईट फोडल्या, कॅमेऱ्यांची तोडफोड केली, काचा फोडल्या, स्वतःच्या अंगावरही ब्लेड काचांनी जखमा केल्या. या जखमा इतक्या गंभीर होत्या की या मुलींच्या हातावर, कपड्यांवर सगळीकडे रक्त लागलं होतं. अशा अवस्थेत आरडाओरडा करत बालगृहाच्या मागच्या दरवाजानं या मुली बालगृहाच्या बाहेर आल्या. तिथून बालगृहाच्या भिंतीच्या कंपाऊंडवरून त्यांनी उड्या टाकल्या आणि त्या रस्त्यावरून धावत सुटल्या. छावणी ते महावीर चौक, बाबा पेट्रोल पंप इथून त्या पळत होत्या. या मुलींनी पळून जाताना जे काही हत्यार मिळेल ते उचललं. चाकू, रॉड, काचा, पाना, पेन अशी हत्यारं त्यांनी घेतली. मुली पळून गेल्याचं जेव्हा बालगृह प्रशासनाच्या लक्षात आलं तेव्हा तातडीनं याची पोलिसात तक्रार देण्यात आली. रस्त्यानं पळणाऱ्या या मुलींना पकडण्यासाठी पोलिसांची पथकं, दामिनी पथकानं या मुलींचा पाठलाग सुरू केला. दामिनी पथक किंवा पोलीस कर्मचारी या मुलींच्या जवळ पोहोचले की त्या रस्त्यावरील दगड घेऊन पोलिसांना मारायच्या. तरीही पोलिसांनी या मुलींचा पाठलाग सोडला नाही. अखेर जवळपास तीन किलोमीटर पाठलागाच्या या थरारानंतर पळून जाणाऱ्या नऊ पैकी सात मुलींना कोर्टाच्या परिसरात पकडण्यात आलं. जेव्हा या मुलींना पकडण्यात आलं तेव्हा सुद्धा त्या प्रचंड आक्रमक होत्या. आमच्यावर अन्याय झालाय, आम्हाला कोर्टात आमचं म्हणणं मांडायचंय, तसं नसेल तर आम्हाला पोलीस आयुक्तालयात घेऊन जा, नाहीतर आम्ही स्वतःला संपवून घेऊ, असं या मुली म्हणत होत्या. त्यांच्या या आक्रमकपणामागचं काही कारण समजत नव्हतं. पोलिसांनी जिल्हा बालकल्याण समितीसमोर या मुलींना हजर केलं. या मुलींची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यावेळी मुलींनी कपड्यांमध्ये काचा, खिळे अशी हत्यारं स्वसंरक्षणासाठी ठेवल्याचं समोर आलं. या मुलींचा जबाब घेण्याचं काम बालकल्याण समितीकडून रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. त्यानंतर काही मुलींना त्यांच्या पालकांच्या ताब्यात देण्यात आलं, तर काही मुलींना बालगृहातच ठेवण्यात आलं. चार जुलैला पळून गेलेली आणखी एक मुलगी पोलिसांना तिच्या आईसोबत सापडली. तिला परत बालगृहात दाखल करण्यात आलं. तसंच एका पळून गेलेल्या मुलीला जेव्हा तिचे वडील घरी घेऊन गेले तेव्हा त्या मुलीने तिला घरात राहायचं नाही असा तगादा लावला.
हातात काचेचा तुकडा धरून तिने वडिलांना स्वतःचं बरं वाईट करून घेईन असं धमकावलं. त्यानंतर तिच्या वडिलांनी तिला बालगृहात सोडलं, पण तिथेही या मुलीला राहायचं नव्हतं. तिनं बालगृहातच स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला. या सगळ्यावरून काही गोष्टी स्पष्ट झाल्या होत्या. या मुलींचा विद्यादीप बालगृहाबद्दल प्रचंड राग होता. त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाची दखल घेतली जावी ही त्यांची इच्छा होती आणि त्यासाठीच त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं होतं. त्यामुळे या विद्यादीप बालगृहाबद्दल आणि या मुलींच्या पळून जाण्यामागच्या कारणांची माहिती घेण्याचं काम पोलिसांनी सुरू केलं. छत्रपती संभाजीनगर इथल्या छावणी परिसरात विद्यादीप बालगृह आहे. महिला आणि बाल विकास विभागाच्या अंतर्गत हे बालगृह चालवलं जातं. विद्यादीप बालगृहामध्ये जवळपास ऐंशी ते नव्वद मुली राहतात. या मुलींपैकी कोणी अत्याचार पीडित मुली असतात, वेगवेगळ्या गुन्ह्यांमधल्या पीडिता असतात, कोणी अनाथ तर वेगवेगळ्या कारणामुळे घर सोडलेल्या मुलीही या बालगृहात राहतात. पळून जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या मुलींना या बालगृहात राहायचं नव्हतं. या मुलींचा मागच्या काही दिवसात ग्रुप तयार झाला होता. त्यांचं एकमेकींशी बोलणं वाढलं होतं. बालगृहात होणाऱ्या त्रासाविषयी मुलींनी बालकल्याण समितीकडे तक्रारही केली होती, पण त्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं गेलं. त्यामुळे या मुलींचा बालकल्याण समितीवरही राग होता. परिणामी या मुलींना पळून जाणं हा पर्याय योग्य वाटला. खरं तर या मुलींच्या पळून जाण्याविषयी वेगवेगळे तर्क लावले गेले, पण या मुलींच्या तक्रारी ऐकल्यानंतर त्यांनी पळून जाण्याचा निर्णय किती त्रास सहन केल्यानंतर घेतलाय हे पोलिसांना समजलं. या सगळ्या प्रकारानंतर बालकल्याण समितीच्या अध्यक्षा आशा शेरखाने या बालगृहात गेल्या. बालगृहातल्या ऐंशी मुलींना जवळपास पाच तास त्या बोलतं करण्याचा प्रयत्न करत होत्या, मात्र एकाही मुलीनं तक्रार केली नाही. तरीही या संदर्भात अहवाल सादर करण्याचे आदेश समितीला देण्यात आलेत. हर्षा ठाकूर या सामाजिक कार्यकर्त्या या मुलींच्या केअरटेकर असल्याचा दावा करतात. मुली पळून गेल्या तेव्हा त्या सुद्धा मुलींना पकडलं त्या ठिकाणी पोहोचल्या होत्या. या मुलींनी त्यांच्या अडचणी हर्षा यांना सांगितल्या असं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. तसंच आधी या मुलींनी बालकल्याण समितीकडे ज्या तक्रारी केल्या होत्या त्याही आता समोर आल्या आहेत. मुलींनी दिलेल्या तक्रारीनुसार विद्यादीप बालगृहात त्यांना मानसिक, शारीरिक त्रास दिला जायचा. त्यांना कोणताही आजार झाला तर प्रत्येक आजारावर एकच गोळी दिली जायची. त्यांच्यावर पवित्र पाणी शिंपडलं जायचं, अंगावर चिन्ह काढलं जायचं आणि त्यानंतर तुम्ही बऱ्या व्हाल असं सांगितलं जायचं. पण त्यामुळं कित्येक दिवस या मुलींचा आजार बरा व्हायचा नाही. दुसरी गोष्ट म्हणजे कोणत्याही मुलीचं कोणत्याही कारणानं पोट दुखत असेल तर प्रत्येक वेळी त्यांची प्रेग्नन्सी टेस्टच केली जायची. या टेस्टसाठी मुलींनी नकार दिला तर त्यांना मारहाण सुद्धा केली जायची. एका मुलीनं तिला रक्त येईपर्यंत मारहाण झाली, तिला डोक्याला मुका मार लागला अशी ही तक्रार केली. या सगळ्याचा शारीरिक त्रास तर या मुलींना व्हायचाच, पण बालगृहात जेव्हा एखादी वस्तू या मुलींना वापरासाठी लागायची तेव्हा त्या मुलींना अश्लील भाषेत उत्तर दिलं जायचं, त्यांना शिवीगाळ केली जायची. साबणाची एक छोटी वडी पंधरा पंधरा दिवस वापरायला लागायची. शॅम्पू कधीतरी दिला जायचा. तक्रार केली की इथे तुमच्या बापाचं काही नाहीये, तुम्ही काही घेऊन आला नाहीत, शासन वीस रुपये देतं अशी उत्तरं या मुलींना बालगृहातील कर्मचाऱ्याकडून दिली जायची असं त्यांच्या तक्रारीतून स्पष्ट झालंय.
तसंच मुलींनी याविषयी कोणाकडे तक्रार करण्याचा प्रयत्न केला तर बाहेरचे लोक केवळ पंधरा मिनिटांसाठी येतात, आम्ही कायम आहोत अशी धमकीही बालगृहातले लोक द्यायचे. त्यामुळे मुली छळ सहन करत होत्या. या बालगृहातील काही खोल्यांमध्ये कॅमेरे लावण्यात आले होते. ज्या खोल्यांमध्ये या मुली राहायच्या, कपडे बदलायच्या, तिथेही हे कॅमेरे लावल्याची तक्रार मुलींनी केली आहे. दरम्यान या मुली भांडणं करतात, मारामाऱ्या करतात, त्यामुळं सुरक्षेच्या कारणामुळं हे कॅमेरे बसवण्यात आलेत असं बालगृहाकडून सांगण्यात आलंय. पण या मुलींच्या इतक्या सगळ्या तक्रारी होत्या तरीही बालकल्याण समितीनं याकडे दुर्लक्ष केल्याचे आरोपही केले जातात. त्यामुळं विधानभवनात बोलताना महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी या सगळ्या प्रकरणाची सविस्तर चौकशी करण्यासाठी बालविकास उपायुक्त यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली असून या समितीच्या अहवालानुसार संबंधित संस्था आणि बालकल्याण समितीच्या विरोधात योग्य ती कारवाई केली जाईल अशी माहिती दिली आहे. या बालगृहात दोन हजार तेवीस मध्येही अशाच प्रकारे मुली पळून जाण्याची घटना घडली होती अशी माहिती अधिवेशनात या विषयावर बोलताना भाजप नेते श्रीकांत भारतीय यांनी दिली. त्यावेळीही बालगृहावर कारवाई केली जाईल सांगितलं गेलं, पण त्याचं पुढे काहीच झालं नाही. आता यावेळी समितीचा अहवाल कधी येणार असा सवाल करत श्रीकांत भारतीय यांनी या सगळ्यावर एक राज्यस्तरीय समिती तयार केली पाहिजे अशी मागणी केली आहे. या नऊ मुलींच्या पळून जाण्यानंतर या बालगृहातील हा सगळा प्रकार समोर आला. त्यांच्या पळून जाण्याच्या प्लॅनमध्ये जितका थरार होता तितकंच त्यांच्या पळून जाण्याचं कारणही धक्कादायक होतं. या सगळ्या पळून जात असलेल्या मुली आता जरी सापडल्या असल्या तरी यापुढे त्यांच्या सुरक्षेचं काय हा प्रश्न तर आहेच. पीडिता म्हणून बालगृहात आलेल्या मुलींना आरोपींसारखी वागणूक या बालगृहात देण्यात आल्याचं बोललं जात आहे. यामध्ये आता दोषींवर कारवाई काय होणार, यात अजून काही ट्विस्ट येणार का हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.